सांगतो मुलांसाठी, महाभारतामध्ये भांडणं होती, भांडणं केली तर वाटोळं होतं म्हणून भांडणं करायची नाही. पण आता ते महाभारत पुढल्या वेळेला सांगेल, परंतु तुम्हाला रामायण सांगतो. सीता वनवासात असताना तिने हरण पाहिलं, रामाला म्हणले प्रभू मला हरणाच्या कातड्याची चोळी हवी आहे. रामाला वाटलं अरे एवढं राजवैभव त्यागून आपल्या बरोबर जंगलात आले, हिची एवढी इच्छा का पूर्ण करू नये. रामानं धनुष्यबाण उचलला आणि नव्वदच्या स्पीडनं हरणाच्या पाठीमागं पळाला. ते हरिण माया होतं, माहिती आहे तुम्हाला? रावणाच्या मामानं मारीच नावाच्या राक्षसानं हरणाचं रूप घेतलं होतं. हरिण झाडाच्या आड गेलं, झाडाच्या आड गेल्यावर त्यानं रामाच्या ओरडण्याचा आवाज काढला. रामाच्या ओरडण्याचा आवाज सीतेनं ऐकला. लक्ष्मणला म्हणली, भाऊजी बघा त्यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकतोय, त्यांच्यावर कोणत्या तरी हिंस्र श्वापदानं झडप घातले, धावा त्यांना वाचवा. त्यावेळेला लक्ष्मण म्हणला, नाही माते, प्रभू रामचंद्राला काही होऊ शकणार नाही. परंतु सीतेचा विश्वास बसला नाही. ती म्हटली, म्हणजे तुम्हाला असं वाटतं भाऊजी की त्यांचं तिकडं काहीतरी बरं वाईट व्हावं आणि मी. त्यावेळी लक्ष्मणला बस माते जातो जातो म्हणून त्यानंही धनुष्यबाण उचलला आणि जायला निघाला. परंतु सीतेच्या संरक्षणाची जबाबदारी त्याच्यावर होती. जाता जाता त्यांना थोडा मागं आला आणि ती कुटी होती, जी झोपडी होती ना, त्या झोपडीच्या बाहेर एक रेषा आखली. काय, कोणती रेषा? कोणते मला ऐकायला कमी, मोठे सांगा, कोणती? लक्ष्मण रेषा. आणि ती लक्ष्मण रेषा प्रत्येक मुलीच्या जीवनात असते. ही लक्ष्मण रेषा प्रत्येक मुलीच्या जीवनात असते, ती ओलांडायची नसते. ओलांडली तर जीवनाचं रामायण बिघडतं, वेगळंच महाभारत घडतं. मग त्यावेळेला लक्ष्मण गेला. लक्ष्मणही पाठलागावर गेला असता झाडीच्या आड गेला. तो झाडीच्या आड अदृश्य झाल्यावर रावणानं ठरल्याप्रमाणे भिक्षे करायचा वेध घेतला आणि त्या रेषेच्या लांब बाहेर उभा राहिला आणि मोठ्या नारळ दिले. ओम तत्सत भिक्षांदेही भिक्षा वाढ माय. सीतेनं ऐकलं, गोसावी आलाय, आपल्या दारामध्ये आलेल्या कोणालाही काहीतरी दान धर्म करायचा आपली भारतीय संस्कृती. सीता आतमध्ये गेली. आतमध्ये जाऊन काय कंदमुळे फळे काय असतील ती घेतली, हातामध्ये घेतली आणि अनावधानानं, मुलींनो नीट लक्ष देऊन चांगल्या कामासाठी चांगल्या कामासाठी दान धर्म करण्यासाठी लक्ष्मण रेषा ओलांडली. जशी लक्ष्मण रेषेच्या पुढे गेली, तिच्या हातामध्ये ती कंदमुळे टाकली, ती फुले त्यांनी खाली पाडली, सीतेला उचललं आणि काय तिथं देहू आळंदी पंढरपूरला घेऊन गेला. बरोबर कुठं? हा लंके, बरोबर, लंकेमध्ये अशोकवनामध्ये नेऊन ठेवली, बरोबर ना? यांनी सांगितलं म्हणून माझ्या डोक्यात आलं. बरोबर, लंकेमध्ये अशोकवनामध्ये नेऊन ठेवली. मुलींनो तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या वेळेला उड्डाण करू शकणारा, शोध घेऊ इच्छिणारा राम भक्त हनुमान उपलब्ध होता.
आजकालच्या जमान्यामध्ये कोणताही हनुमान उपलब्ध नाही. आणि सीतेला नेत असताना सीतेला नेत असताना तुम्हाला तुम्ही रामायण पाहिलं असेल, एक पक्षी होता गिधाड, काय त्याचं नाव? जटायू. याला चांगलं माहिती, खरोखर गरज आहे, अध्यात्माची गरज आहे. तो जटायू त्यानं पाहिलं सीतामाईला कोणतरी हा राक्षस घेऊन चाललाय, त्यानं त्याच्यावर झडप घातली, रावणाशी तुंबळ युद्ध केलं, रावणानं काय बातपणे त्याचा मृत्यू कशात हेरलं, त्याची पक्क पाडली, तेव्हा तो खाली फडफडत पडला. रावण सीतेला घेऊन गेला. रामाला आल्यावर रामाने पाहिलं, जटायूनं सांगितलं रावण घेऊन गेलाय. त्यावेळेला मुलींनो, जटायू म्हणजे गिधाड, जटायू म्हणजे एका गिधाडानं स्त्रीची इज्जत वाचवण्याचा प्रयत्न केला, स्त्रीला वाचवण्याचा प्रयत्न केला. पण आजकालच्या जमान्यामध्ये एखाद्या मुलीला, एखाद्या महिलेला एखादे गुंड राक्षस घेऊन जर जात असतील ना, तर कोणतीही जटायू, कोणतंही गिधाड उपलब्ध नाही. आणि माणसातली काही भ्याड माणसं ही सुद्धा मध्ये येत नाहीत. मुलींनो, मुलांनो, एखाद्या तुमच्या बहिणीला कुणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, नाही तुमच्यामध्ये ताकद, कमीत कमी लांबून दगड मारा त्याला. परंतु कोणत्याही, कारण त्या गिधाडानं वाचवण्याचा प्रयत्न केला. आपल्या तुमच्या बहिणीला जर कोणी छेडत असेल तर आपण गप्प बसतो, अन्यायाचा प्रतिकार करत नाही. आणि मग त्यावेळेला काय घडलं पुढलं रामायण, त्यावेळेला मुलींनो त्या हनुमानानं शोधलं. परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो, जरा कान खोलून ऐका, आजकालच्या जमान्यामध्ये राम पण लय अवलादी झालाय. तो म्हणाल हिला लय शायनिंगची चकचकी धारणाच्या कातड्याची चोळी लागत होती, जाऊ द्या, व्यात गेली, सीता गेली, गीता मिळेल. त्यामुळं आजकालचा राम तुम्हाला शोधणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये रामायणापासून काय शिकायचं? लक्ष्मण रेषा ओलांडायची, ओलांडायची नाही. बरं जाऊ दे, एक पिक्चर फेमस झाला, त्या पिक्चरनं लय घोटाळा केला, तो पिक्चर फेमस झाला आणि करमाळा साईडच्या दोनशे मुली त्या पिक्चर मधली गाणी अशी त्या दिग्दर्शकाला चांगला संदेश द्यायचा होता. जातीपाती, उच्च नीच, गरीब श्रीमंत, लहान थोर, भेदभाव, समा समधर्म समभावाची पिक्चर मधून शिकवण द्यायची होती. पण त्या संगीतकारानं असं संगीत वाजवलं, गीतकारानं अशी गाणी लिहिली आणि मग आमच्या पोरी त्या गाण्यांच्या गाणी ऐकली आणि उड्या मारायला लागल्या, ठणानलं काळजामध्ये. आणि काय झालं जी, दोनशे मुली तो पिक्चर बघितल्यावर दोनशे मुली गेल्या, त्यातल्या एकशे नव्याण्णव एक तिकडे खत खलत झाली, तिला मारून टाकलं. एकशे नव्याण्णव मुली वापस आल्या. मी पंचेचाळीस वर्ष पत्रकारिता करतो, की त्या गावामध्ये मी दहा दिवस मुक्काम ठोकून होतो, एकशे नव्याण्णव मुली वापस आल्या.
परंतु मुलींनो, एकदा बदनाम झालेल्या मुलीला समाज स्वीकारत नाही. एकदा स्वतःच्या चुकीनं दुसऱ्याच्या चुकीनं बदनाम झालेल्या मुलीला समाज स्वीकारत नाही. म्हणून मुलींना लक्ष्मण रेषा ओलांडायची. त्या पिक्चरचा शेवट काय झाला बाई? चांगला झाला का? काय झाला शेवट? काय झाला पिक्चरचा रे हिरो मागून दोन नंबर. त्या लहान त्या दोघांना मारलं, बरोबर? आणि मग ज्या वेळेला ते लहान बाळ आलं, त्या बाळानं आपल्या आई वडिलांची रक्ताच्या थारोळ्यात पडलेली प्रेत पाहिली आणि रडत रडत बाहेर गेलं. त्याच्या पावलाचे रक्ताचे ठसे उमटत असताना आपल्या काळजाला वेदना झाल्या. त्या मुलाचा काय गुन्हा होता? होता का? पण ते जाऊ द्या. त्याच्यातले मी दोन तीन प्रसंग सांगतो. कंटाळा आला नाही तुम्हाला? सैराट माझ्या दिवसभर कंटाळा येणार नाही तुम्हाला. एक प्रसंग सांगतो. ती मोठ्याची मुलगी होती, बरेच बापाचे पैसे बॅग मध्ये घातले. काय तिचं नाव? आर्ची का मिरची ती. बापाचे बरेच पैसे घातले बॅग मध्ये, गेली. गेल्यावर नंतर परत त्याच गाडीमध्ये रॉंग साईडनी बसली, परत माग आली. आणि मग कळलं, मग ते ऊसामध्ये त्याच्या माग राहिले, ते पळाली, त्यांना पकडलं, पोलीस स्टेशनला नेलं. त्या सगळी स्टोरी तुम्ही दोनदा दोनदा पाहिली, बरोबर ना? ठीक आहे, स्टोरी माहिती आहे तुम्हाला. परत पोलीस स्टेशनला नेलं, तिने ती कागद फाडली. कागद फाडल्यावर परत त्याला नेलं, त्याला मारित होती, तिथं गेली, मग त्यांना बंदूक घेतली, ठोठी बाहेर काढला, पळून गेली. एवढं सगळं रामायण महाभारतातलं युद्ध करून पळून गेली. आणि पळून गेल्याच्या नंतर ती पैशाची बॅग पुढे गायब झाली, कळलं तर कळलीच नाही. आणि मग तिकडे गेल्यावर काहीतरी सोनाराच्या इथं मोडलं, मोडलं, पैसे आले. पाहिलं का सीन? बारीकपणे पाहिलं ना? याच्यावर एक प्रश्न विचारणार आहे बरं का शेवटला. एक प्रश्न. तिथं गेले, पैसे मोडले, पैसे एक दोन दिवसात संपले, पैसे संपले. त्यांना कुठंतरी पिक्चर काहीतरी बघितला, पैसे संपले, पुढे लॉज मध्ये काय मध्ये प्रवेश मिळाला नाही. आणि प्रवेश मिळाला नाही म्हटल्यावर रात्रीच्या वेळी एका बाकड्यावर झोपली होती दोघं, एकमेकांच्या मानेवर विश्वासानं डोकं ठेवून झोपी गेली होती रात्रीच्या एक दोन वाजता. आ, काय झालं मला काय मध्ये मध्ये हा पाच सात वारकऱ्याची दिंडी आली. वारकऱ्यांनी पाहिलं, वारकऱ्यांनी पाहिलं, अरे ही निष्पाप बालक, जरा ताट बस, ताट बस. अरे ही निष्पाप बालक इथं रात्रीच्या वेळी का बरं झोपली, यांचा काय प्रॉब्लेम असावा, यांना जेवायला मिळालंय का नाही, राहण्याची व्यवस्था नाही. म्हणले यांना उठवूया. यांना उठवलं, उठवलं आणि म्हणले चला चला बाळांनो, आमच्या दिंडीमध्ये तंबू असतो, राहण्याची सोय असते, फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणा, माऊली माऊली म्हणा, ज्ञानोबा तुकाराम म्हणा, सगळं खायला मिळतं. घेतलं आणि त्यांना घेऊन चालले. कोण होते? वारकरी होते का? नाही.
कोण होते? पाच सात गुंड आले, दोन गुंडांनी, पाच सात गुंड आले, दोन गुंडांनी त्या परशाला धरलं, एका बाजूला नेलं आणि बाकीच्या दोन चार गुंडांनी त्या आर्चीच्या दोन्ही हाताला धरलं आणि मग मोठ्या सन्मानानं एका कोपऱ्यात नेऊन शाल, श्रीफळ, पुष्पहास्य देऊन तिचा सत्कार करणार होते. काय करणार होते? सत्कार करणार होते का? आणि मुलींनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या आर्चीचं नशीब चांगलं म्हणून ती कोण डेरिंग बाज अक्का एक दांडकं घेऊन आली आणि कन्नड मध्ये काहीतरी म्हणले, ती त्या गुंडांच्या भाषेमध्ये दम ठासला आणि मग ते गुंड सोडून गेले. मुलींनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जरा कान खोलून ऐका. एखाद्या गुंडानं, एखाद्या टुकारानं, गुंडानं दोन चार मुलींना जर अडवलं, एखाद्या मुलीला अडवलं तर ती डेअरिंग बाज अक्का सोडा, मोठा पहिलवान पुढारी बोक्का सुद्धा मध्ये पडत नाही. का पडत नाही? तर त्या गुंडाचा मार खावा लागेल, पोलीस स्टेशनला जबाब द्यावा लागेल, कोर्टात साक्ष द्यावा लागेल. म्हणून मुलींनो, आयुष्यामध्ये लक्ष्मण रेषा ओलांडायची ओलांडायची नाही, बरोबर. तो प्रसंग जाऊ द्या. त्याच्या अगोदर मला सांगा, ते दोघ जण तिकडे गेल्यावर किती वेळा हसले, किती वेळा खिदळले? एकदाच, एकदाच. दुसऱ्या दिवसापासून सुरू झालं. अच्छा, तुला मीठ कळत नाही का? आणि हे कॅलेंडर कशाला आणलं? तुला साधं कळत नाही. म्हणजे दुसऱ्या दिवसापासून त्यांचं ते संपलं. काय ते म्हटलं वाटतं, त्या मराठीत सांगू का इंग्लिशमध्ये सांगू, काय शब्द तो? ती म्हटली होती त्याला मोठ्या प्रेमानं, मराठीत सांगू का इंग्लिशमध्ये सांगू, ते त्यांचं काय राहिलं होतं का शिल्लक? दुसऱ्या दिवसापासून सुरू झालं. जाऊ द्या, वेळ संपत आलाय, तर ते थोडक्यात सांगतो, त्यांचं ते उरलंच नव्हतं. पण मग काय झालं, त्यांच्या दोघात वादावादी सुरू झाली. एक दिवस तो ते काय तळत होता पळपट याच्यावर तव्यावर, आणि तेवढ्यात ती आली. त्याला म्हटले, अच्छा चल, तुझ्या आवडीचा पिक्चर लागलाय. ती म्हणली जातोच. तो म्हणला जातोच. मग कुठं राहिलं त्यांचं ते काय पहिलं इंग्लिश मधलं?
समजलं.
बरं, होय. त्यावेळेला हे मी कुठं आलो तरी
I काय
मग बघा, ती त्याला म्हटली येतो का पिक्चरला? तो म्हणला जातो. तो गेला, पिक्चर पाहून आला. आल्यावर त्याने बॉस बरोबर बोलताना बघितलं आणि दारात उभंच होतं, यानं बघितलं, याचं डोकं खवळलं. आल्यावर त्यांच्यात भांडणं सुरू झाली. आल्यावर त्यांच्यावर जोरात प्रेम सुरू झालं, भांडणं सुरू झाले, भांडणं सुरू झाली. एका हॉटेलमध्ये गेली, हॉटेलमध्ये दोघांची वादावादी झाली, लय भांडणं झाली. आणि मग त्याला राग आला आणि त्याने ठोका ठेवून दिला.
बघितला का ठोका ठेवून दिलेला? आणि ठोका देऊन दिल्या होत्या. वेटर म्हणला, ए ए इथं ठोकण्याचा अडचण बाहेर काढू. त्याला बाहेर काढलं. बाहेर काढले होती आर्ची पुढं. बाहेर काढल्याच्या नंतर एक कंटाळा आला, ताट जाता फक्त पाच मिनिटं घेतो आता मग. होय, बाहेर काढल्यावर बाहेर काढल्याच्या नंतर ती आर्ची पुढे पळायला लागली, तुरु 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 तुरु, आणि हा त्याच्या मागे तुरु तुरु तुरु. थांब आर्चे, थांब आर्चे म्हणतोय. ते म्हणलं मी नाही थांबायचं, आज मला तुझ्याशी बोलायचंय. ती म्हणली मला नाही बोलायचं. आणि मग नाही बोलायचं आता म्हणली. आणि मग चार दिवसापूर्वी ते म्हणत होती मराठीत सांगू का इंग्लिशमध्ये सांगू, ते काय होतं नेमकं? मला नाही बोलायचं. तू म्हणलं थांब थांब, मला बोलायचंय. मला मला तुझी घाण वाटते. तू म्हणला मला तुझी किळस वाटते. ती म्हणली मेझक मारली. तो म्हणला बरी मारली. मग मला सांगा ते मराठीत सांगू का इंग्लिश मधलं कुठं काय गेलं राहिलं? मग तरी ती गेली, नाही बोलली. दोघांचं भांडण झालं, काय काय एकमेकांना अपशब्द बोलले. रोड क्रॉस करून गेली, एका गाडीत बसली, गाडी एका पुढल्या स्टेशनला सांगली. तिचा फोन झाला होता, त्या आमदार लेवलचा तिचा बाप तिच्या पळून जाण्यानं घराण्याची इज्जत गेली होती, बेभान झाला होता दारूच्या नशेमध्ये. घरी गेले आली तर त्याला कापून टाकेल. त्याच्या मित्राकडून कळलं होतं. आता जायचं तर कुठे जायचं, याच्या कोणतर पळून आले, आता कुठं जायचं? एकट्या जवान मुलीला या लांडग्यांच्या जगामध्ये काय कसं जाता येईल, माझी कुत्तर तोड होईल, तिच्या डोक्यामध्ये आलं. आणि मग तिनं त्या वेळेला भिकारी गाडी थांबली आणि खिडकीतून डोकावलं. खिडकीतून डोकावल्यावर एक भिकारीण पाहिली. पाहिली का भिकारी? आता मुलींनो सांगा, तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, त्या भिकारणीच्या मध्ये तिला कुणाचा चेहरा दिसला? कोणाचं प्रतिबिंब दिसलं? स्वतःचा चेहरा दिसला, भिंगारलेल्या केसाचा. आणि या भिकारणी बरोबर तरी तिचा नवरा भिकारी आहे. आता मला एकटीला, या जवान मुलीला, एकट्या महिलेला या लांडग्यांच्या जगात जगता येणार नाही. हे तिनं हेरलं आणि खाली उतरली. नव्वदच्या स्पीडनं पळत मागं सुटली, परत पकडली. तोपर्यंत हा पारशा तिच्या नावानं गळ काढत फाशी घ्यायचा लटकला होता. लटकला होता ना, लटकून वाचला होता आणि खाट बसून तिच्या नावानं गळ काढत होता. आणि मग त्या वेळेला ती पण पळत आली, ती पण पळत आली. जसा दरवाजा उघडला आणि दोघांनी एकमेकाला पाहिलं आणि जे धावत एकमेकाला कर करून मिठी मारली. ते मराठीतलं प्रेम. ते इंग्लिश मधलं गेलं होतं कुठे गावाला. मजबुरी का महात्मा गांधी सुरू झाला. मग तुमचे आई वडील, तुमचे आई वडील काय तुम्हाला खड्ड्यात लोटणार आहे का?
मी पत्रकारिता करत असताना शिक्रापूरच्या पोलीस स्टेशनला एक बाप आला, मोठा करोडपती होता. त्याची मुलगी दहावी मध्ये असताना दहावीची परीक्षा झाली आणि पळून गेली. बाप रडून रडून हैराण झाला होता आणि रड रडता रडता चार दिवसानंतर त्या बापानं आत्महत्या केली. मग आपला बाप आपल्यासाठी आत्महत्या करत असेल, आपल्या घराण्याची जर इज्जत जात असेल, तर मुलीनं हे पाऊल उचलावं का? लक्ष्मण रेषा ओलांडू का? आपल्या बापाला मान खाली घालावा लागेल असं आयुष्यात कधी काही करायचं नाही. ती मुलगी बाहेर आली आणि मग त्यांचं सुरू झालं. मुलींनो, आता तुम्ही दहावीच्या मुली, उद्या कॉलेजला जाल, कॉलेजला जाल, दहा सात सोळा वर्ष, तिथं सतराचं म्हणजे सोळाचं तुमचं काय ते गाणं होतं, सोळा वरीस धोक्याचं नसतं मुलींनो, तुम्हाला सगळं कळतं, ते मोक्याचं असतं. सोळावं वरीस धोक्याचं नसतं, ते मोक्याचं असतं. फक्त जपून टाका पाऊल. आपल्या बापाच्या घराण्याच्या नावाच्या डोक्यात सगळी इज्जत ठेवून जपून टाका पाऊल, कारण प्रत्येक वाट सारखी नसते. जपून ठेवा विश्वास, कारण प्रत्येक माणूस आपला नसतो. जपून घ्या निर्णय, कारण प्रत्येक पर्याय योग्य नसतो. जपून ठेवा आपलं मन, हेच फक्त आपलं असतं. मनाचा ब्रेक, मनाचा ब्रेक काय पुढे वाक्य तुम्ही बोर्ड वाचलं नाही का? मनाचा ब्रेक पुढं काय अर्ध उत्तम ब्रेक. आणि मनाला ब्रेक लावण्याचं काम आमच्या संतांचं साहित्य, अध्यात्म, अभंग, कविता, गवळण त्याच्यामधून आपल्या मनाला ब्रेक लावण्याचं काम होतं. तुम्ही वारकरी बघितले पंढरपूरला दिंडीमध्ये किती वारकरी असतात? पंचवीस लाख वारकरी गेल्या वर्षी होते. आणि आपले पंचवीस लाख वारकरी इकडे एवढ्या गर्दीनं वाखरीपासून पंढरपूर पर्यंत लाईन लागलेली असते. एकादशीच्या दिवशी तिथं लाईन लागलेली असते. आणि आपल्या देशातला हा सोहळा एक तुम्ही गेलता का पंढरपूरला? टीव्हीत पाहिलंय ना? पण लाईन लागलेली असते, मध्ये दोन्ही बाजूला रोड असतात, मध्ये डिवायडर असतो. त्या डिवायडरवर आमच्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या बाया, म्हणजे ज्यांना नाचता येत नाहीत, गाता येत नाही, अशा म्हाताऱ्या अडाणी बाया डिवायडर उभ्या असतात. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला, एका बाजूला ज्ञानोबारायांची, दुसऱ्या बाजूला तुकोबारायांची पालखी. या दोन्ही पालख्या जाताना सगळे वारकरी आनंदाने नाचत असतात. आणि बाहेरच्या देशातले दहा ते पंधरा हजार लोक त्या डिवायडरवर आमच्या महिलांच्या माग बघून ते बघत असतात. नवलानं, अरे कसला आनंद मिळतो ह्या लोकांना, एवढं पब्लिक, एवढं लाखो पब्लिक, त्यांच्यात भांडणं नाहीत, एक किती प्रेमानं आनंदानं नाचतात. आमच्याकडे जर पुढे एखाद्याची वरात असली तर वरात ती दोघात जोरात होती, त्यांच्यात भांडणं नाहीत. एखाद्याच्या पाया लागलं तर पाया पडतोय, माऊली माऊली एकमेकाच्या पाया पडतात, कोणाची भांगलं नाही. एखाद्या मिरवणुकीत आमच्या दंगल होते, पाचशे माणसाच्या पंचवीस लाख लोक असतात, कोणाची भांडणं नाही. आणि तुम्ही असं वाचलंय का एखाद्या पेपरला, वारीच्या काळामध्ये एखाद्या महिलेवर अत्याचार झालाय?
रोज पेपरला वाचतात, बातम्या असतात, लहान लहान मुलींना फसवलं जातं, आमिष दाखवलं जातं, बर्बाद केलं जातं. असं वाचलंय का तुम्ही? कोणत्याही पंचवीस लाख लोकांमध्ये एकदाही कुणाचा विनयभंग होत नाही. हे कशाचं फळ आहे? फक्त संतांचे विचार. आणि त्या महिला, बाहेरच्या महिला नावनानं बघत असतात, ही लोक एवढी आनंदानं काय नाचतात, फाट फाटक्या कपड्यातले वारकरी, तुटक्या मळक्या कपड्यातले वारकरी, यांना कसला आनंद मिळतोय, how happy, कसला आनंद. ते नवलानं त्यांना नवल वाटतं. आणि त्या आपल्या म्हातारी बाईच्या वरून डोकावून ती हाफ कपड्यातली ती हाफ कपड्यातली फॉरेनर बाई म्हणते, हॅलो, हो वंडरफुल, वन how wonderful. आमची ती अडाणी गावठी बाई म्हणते, ए भवानी वंडरफुल नाही वंडरफुल. मग आमची संस्कृती आमची संस्कृती भ्रष्ट करण्यासाठी जग टपलेलं आहे. आतंकवादी देशातली काही लोक आमची संस्कृती, महिला संस्कृती जी आदर्श भारत सगळ्या जगामध्ये पवित्र अशी भारतीय संस्कृती ही नष्ट करण्यासाठी मी तुम्हाला शेवटचं उदाहरण सांगत होतो. ही मुलगी पंच्याण्णव टक्के मार्क वाघुलला कॉलेजला गेली. कॉलेजला गेल्याच्या नंतर त्या कॉलेजच्या बाहेर जे मोबाईल चार्जिंग करण्यासाठी टपऱ्या असतात, त्या टपऱ्या टाकून दिलेल्या असतात काही जिहादी लोकांनी. तिथे एक पंटर बसवला असतो आणि त्या पंटरला वीस पंचवीस हजार दिले जातात, मोटरसायकल दिली जाते आणि सगळा खर्च दिला जातो. त्याचं एकच काम, धंदा करायचा किंवा ना करायचा, एखादी भोळी भाबडी मुलगी पुढे कॉलेजला आल्यावर तिला फसवायची, पटवायची आणि आतंकवादी देशामध्ये नेऊन विकायची. दोन हजार सोळाची सत्य घटना सांगतोय. एक मुलगी पंच्याण्णव टक्के मार्कची कॉलेजला गेली, कॉलेजच्या बाहेर पंटर होता, त्यानं हेरलं, अरे ही मुलगी भोळी दिसते. आणि मग ती चार्जिंग करायला गेली. तिच्या बापानं तिला मोबाईल घेऊन दिला होता, कॉन्टॅक्टसाठी नवीनच मोबाईल आला होता, पाचशे रुपयाचा गट्टू तो घेऊन दिला होता. आणि मग ती मुलगी तिथं चार्जिंग करायला जायची, त्याची ओळख झाली, नंबर कळला, तो फोन करायला लागला. पुढल्या वेळेला बोलण्याचा प्रयत्न केला आणि पुढल्या वेळेला आजी पुढलं पाऊल टाकलं. पुढच्या वेळेला म्हणला, आज फार सुंदर दिसतेस, हसतेस आणि मग फसतेस, आज फार मॅचिंग ड्रेस घातलायस, आज फार सुंदर दिसतेस. प्रशंसा केली, मुलगी हसली हसली आणि मग त्यानं पुढलं पाऊल टाकलं. अरे एवढी हँडसम, टॅलेंटेड, ब्रिलियंट, पंच्याण्णव टक्के मार्क वाली मुलगी तू एवढी हुशार आणि एवढा हलका मोबाईल वापरतेस गट्टू, एवढा हलका मोबाईल वापरते. ती मुलगी म्हटली, माझ्या बापाची ऐपत नाही, मला इनफ आहे, मला पुरेसा आहे. पण तो मला आहे, जग कुठे चंद्रावर चाललंय, जग कुठे चंद्रावर चाललंय, तुझ्यासारख्या हुशार टॅलेंटेड देखण्या मुलींना कसला मोबाईल पाहिजे, अँड्रॉइड. ती म्हटली, माझ्या बापाची ऐपत नाही, माझ्या बापाची ऐपत नाही. तो म्हणला, तुझ्या बापाची ऐपत नसली तर मी देतो ना, मी देतो ना. म्हटल्यावर तिच्या मनामध्ये मोह उत्पन्न झाला. जसा सीतामाईला हरणाच्या कातड्याची चोळी मोह उत्पन्न झाला, तसा तिच्या मनामध्ये मोह उत्पन्न झाला. पण तिचं दुसरं मन जागं झालं, नको नको, नाही नाही, माझ्या बापाला जर कळलं ना, माझ्या बापाला जर कळलं तर माझा बाप मला उभी कापेल.
वेळ संपलाय का सर?
नाही नाही, काय.
नाही ना. माझा बाप मला उभी कापीत. तो म्हणला, तुझ्या बापाला कसं कळेल? तुझा बाप तर तिकडं कुठंतरी कंपनी शेतात कडमडत असल, कष्ट करत असल, घामाच्या धारा रक्ताचं पाणी हाडाची काळी करत असल, त्याला कसं कळल? तिला पटलं बरं का, त्याला नाही कळणार. मग तिचं मन थोडं व्हायबल झालं, तिचं मन व्हायबल झालं, तिचं मन व्हायबल झालं. पण तो म्हणला, माझ्याबरोबर पुण्याला चल, मी तुला मोबाईल घेऊन देतो. पण तिचं मन पहिले ती तिच्या मनात चलबिचल सुरू झाली. चलबिचल झाल्यावर ती म्हणली, नको नको, मला भीती वाटते. आणि मग तो म्हणला, त्यानं तो डायलॉग मारला, सोनू सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? सोनूचा भरोसा नव्हता, तिचा भरोसा नव्हताच, तिचा भरोसा नव्हता, परंतु तिच्या मनामध्ये मोह उत्पन्न झाला होता, लोभ उत्पन्न झाला होता. फुकटचा मोबाईल मिळतोय. आणि मग त्या लोभापोई ती मुलगी पुण्याला गेली. आता तुम्हाला गणिताचा हिशेब सांगा, वीस हजार त्यानं बरोबर नेले, अठरा हजाराचा मोबाईल घेतला शायनिंगचा, आणि मग किती उरले? आणि आता पोरगी पुण्याला नेली म्हणल्यावर वडापाव थोडी मागायची, आणि मग त्याला पाठवायची, त्याला त्याचं काय कल्याण करायचं म्हणल्यावर तिथं त्यानं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेला, अठराशे रुपये बिल आलं. आता किती उरले? यायला ऐंशी रुपये लागत होते, बसला दोघांना चाळीस चाळीस ऐंशी रुपये असा हिशेब होता. पण त्याला त्या बसचं वेगळंच राहू द्या. मग आता त्यानं शाणं व्हायचं ना, लगेच मागे यायचं. तर त्यानं अजून त्या मुलीवर शायनिंग मारायचा प्रयत्न केला. त्या मुलीला म्हटलं, आईस्क्रीम खाओगी? ती पण म्हणली हा हा. बोंबाले एकशे ऐंशी रुपये गेले. आता किती उरले? आता यायला ऐंशी रुपये लागत होते. मनामध्ये प्रश्नचिन्ह होतं, करायचं काय, चेहऱ्यावर दाखवता येत नव्हतं. पायऱ्या उतरायला लागल्या आणि जसा पायऱ्या उतरायला लागला तसा त्याच्यात वयाचा पिंजारलेल्या केसाचा एक भिकारी समोर आला, त्याच्यात वयाचा, आणि हात पसरला, वीस रुपये देना साहब, वीस रुपये देना. तो म्हणलं, वीस रुपये का क्या करेगा? तो म्हणलं, कुछ नहीं साहब, मोबाइल को रिचार्ज करना है, गर्लफ्रेंड को फोन करना है. तो हिरो म्हणला, देख लैला, त्या मुलीला म्हणला, देख लैला, भिकारी ने भी गर्लफ्रेंड बनाया. तेव्हा तो भिकारी म्हणला, वैसा नहीं, गर्लफ्रेंड ने भिकारी बनाया. टोटल पंधरा ते पस्तीस ची पिढी भिकारी होत चालली, नऊ लोक श्रीमंत होत चालली. एअरफो एअरटेल, रिलायन्स, अदानी, अंबानी, टाटा, आयडिया. त्यांनी काय आयडिया काढली, एक वायर खाऊन दिली आणि म्हणतात जिओ, आणि ठार मारायला लागले. आपल्याला काही कळत नाही. घरात हजार रुपये लाईटीचं बिल आलं, आमचा बाप एमएसईबीच्या ऑफिसला जातो आणि म्हणतो, साहेब हजार रुपये एवढं कसं दोनच बल्ब आहेत, पण काका घरामध्ये चार चार आठ आठ मोबाईल, हजार दोन हजार तीन हजार बिल भरताना आम्हाला दुःख वाटत नाही, आम्ही गरीब होत चाललो. मोबाईल चांगला आहे, फक्त पन्नास टक्के चांगल्यासाठी उपयोग करा, पंचवीस टक्के ऍक्सिडंट. मोबाईल आल्याच्या नंतर माझ्या एका ड्रायव्हरला मी मोबाईल घेऊन दिला, त्याचं नवीन लग्न झालं होतं, फोन तिकून आला बायकोचा आणि ते असं धडाकलं पुढे.
पंचवीस टक्के ऍक्सिडेंट मोबाईलमुळे झाले आणि पंचवीस टक्के मुलांच्या मुलींच्या जीवनामध्ये ऍक्सिडेंट ह्या मोबाईलमध्ये सुरू आहे. याच्यात तुम्हाला काय काय फेक पोस्ट येतील. एखाद्याला म्हणते तुम्हाला दोन लाखाची लॉटरी लागली, एखादा म्हणेल काय गेमिंग, एखादा काय वाईट वाईट सगळे याच्यात येईल. ते उचकू सुद्धा नका. चांगल्या कामासाठी तुम्हाला एखादा प्रबंध शोधायचा आहे, एखाद्या कवितेची चाल शोधायची आहे, मोबाईल त्या कामासाठी चांगला आहे, परंतु मोबाईलची गरज म्हणून चांगल्या कामासाठी वापरा. तर मी काय सांगत होतो, वीस रुपये वीस रुपये उरले, आता वीसच रुपये खिशात आहेत, वीसच रुपये मागतोय. आणि मग त्याने खिशात हात घातला, मोठ्या उदार कर्णाचा अवतार असे वीस रुपयाची नोट काढली, करकणी वाजवली, त्याच्या हातात ठेवली. ती खुशीत गेलं भिकारी. पण याच्या ह्या मुलीला म्हणला, थांब तू, आता पैसे तर नव्हते, त्या मुलीचं त्याला वेगळंच काहीतरी करायचं होतं, थांब मी जरा फोन करून येतो. मुलीला गेट जवळ थांबवलं, तो बाहेर गेट जवळ गेला. मुलीला हॉटेलच्या बाहेर पायरी जवळ थांबवली, तो बाहेर बाहेर गेट जवळ गेला आणि गेट जवळ गेला त्याने फोन मारला, हॅलो हॅलो, मुर्गी लाया हूँ, मुर्गी लाया हूँ, पाच लाख रुपये अपना रेडी रखना, मुर्गी लाया हूँ. त्याच वेळेला ह्या गावचा पोलीस पाटील आणि एक कार्यकर्ता गेट मधून येत होता. त्यानं त्याचं फोनवरनं बोलणं ऐकलं, मुर्गी लाया हूँ. मुर्गी म्हणजे असली कोणती कोंबडी आहे पाच लाखाची अंड देती? त्याच्या मनात प्रश्नचिन्ह, पण ते जाऊ दे म्हणून तो आपला इकडं आला. आणि जसा समोर आला तसं त्यानं ती मुलगी ओळखली. गरीबाची मुलगी फाईव्ह स्टार हॉटेलच्या दारामध्ये काय करते? त्याला विचारलं, तू इथं कशी, तू इथं कशी? त्यावेळेला ती मुलगी गडबडली आणि त्यानं त्याच्याकडे त्या मुलाकडे हात केला, तो फोन बोलत होता. आणि मग पाटलाच्या डोक्यामध्ये करंट पेटला. अरे मुलगी म्हणजे कोंबडी नाही, मुलगी म्हणजे मुलगी आणली ही. आणि ही मुलगी त्या मुलीला हाताला धरलं, पाटील त्याच्याकडे जायला लागला आणि त्यानं पाहिलं हा पाटील आणि ती मुलगी त्याच्याकडे येतोय. त्यानं हेरलं, तो पोरगा नव्वदच्या स्पीडनं तिथून पळाला. सोळा वर्ष सोळा दोन हजार सोळा पासून त्या कॉलेजच्या बाहेरची टपरी बंद आहे. ती मुलगी वाचली फक्त त्या पाटलामुळं आणि तिच्या नशिबामुळं. मुलींनो, प्रत्येक वेळेला नशीब साथ देत नाही आणि पाटील हजर होत नाही. म्हणून आयुष्यामध्ये लक्ष्मण रेषा ओलांडायची नाही. प्रत्येक बोर्डावर लिहिलं असतं रस्त्यानं जाताना सावधान, पुढे धोक्याचं वळण आहे, पुढे शाळा आहे, वाचा नीट. प्रत्येक तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक वेळेला सोळा पंधरा वर्षाच्या चौदा वर्षाच्या पुढं प्रत्येक वेळेला धोक्याचं वळण आहे आणि ती नीट वाचा. तरीही जर तुम्ही तुमची गाडी जोरात दामटली आणि पलटी झाली तर नीट होत नाही. त्या पत्र्याची गाडी डेंटिंग पेंटिंग करून नीट होते, पण या देहाच्या बॉडीची गाडी परत नीट होत नाही. उद्या तुम्ही मोठ्या व्हाल, तुम्ही कॉलेजला कुठे जाल, तुम्हाला कोण कोण भेटतील, वर्ष दोन वर्षात ओळख झालेला एखादा तुम्हाला तो इंग्लिश मधलं काय वाक्य टाकील, आय काय येऊ.
एखादा सहज म्हणतो, आता लय डेंजर वाक्य बोलायला सोपं वाटतं पण लय डेंजर आहे. एखादा म्हणल आय काय येऊ, तर त्याला उत्तर द्या, तुझी आई आणि बाप माझ्या आईकडे घेऊन ये, माझ्या बापाकडे घेऊन ये आणि मग काय ते ठरवू. म्हणून मुलींना आयुष्यामध्ये तुमच्या जीवनात जर रामायण बिघडायचं नसेल, महाभारत घडायचं नसेल तर आयुष्यामध्ये कोणत्याही लोभाला मोहाला बळी पडू नका. बस मुलांनो, वेळ संपलेला आहे तर मला बोलू शकत नाही, पण मी एवढं सांगतो, जाता जाता एक तास फक्त आठवड्यातला काढा. आपल्या बापाला, बिडी काडी ओढणाऱ्या दारू पिणाऱ्या बापाला हरिपाठाला घेऊन जा. वर्षातून दोन अभंग पाठ करा आणि त्या अभंगाच्या चरणाप्रमाणे सावता महाराजांचा कांदा मुळा भाजी आणि अवघाची पंपाची. बस एवढं सांगतो, आयुष्यामध्ये एवढं सांगतो, शिका इतका शिका इतका डिग्र्या कमी पडतील, जगा इतका आयुष्य कमी पडेल, दौडा असे कम नशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांनो, अभ्यास इतका करा, प्रयत्न इतका करा, त्या विठ्ठलाला, परमेश्वराला, या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल, देणं भागच पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्टॉप कर, स्टॉप.